कळवण तालुका व शहर काँग्रेस कमिटीची अभोणा येथे आढावा बैठक ॲडव्होकेट संदीप पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. कळवण तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आढावा बैठक ॲडव्होकेट संदीप पाटील, उपाध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेस व नाशिक ग्रामीण जिल्हा प्रभारी यांच्या अध्यक्षतेखाली अभोणा येथे पार पडली. या बैठकीस जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष, कार्याध्यक्ष, तालुका अध्यक्ष तसेच तालुका व शहर कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत पक्ष संघटनात्मक बळकटी, आगामी निवडणुकीची तयारी, कार्यकर्त्यांची बांधिलकी व स्थानिक प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. पक्ष कार्यकर्त्यांनी तळागाळातील जनतेपर्यंत काँग्रेसची धोरणे पोहोचवावीत, असे आवाहन ॲडव्होकेट पाटील यांनी यावेळी केले. तसेच पक्षातील एकजूट व समन्वय वाढवण्याच्या दृष्टीने पुढील महिन्यात विशेष बैठकीचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी कळवण तालुक्यातील तरुण युवकांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी जिल्हाध्यक्ष शिरीष कोतवाल, माजी आमदार काशीनाथ बैरम, राम चौरे, ॲडव्होकेट निलेश ठाकरे, कळवण काँग्रेस तालुका अध्यक्ष के. के. गांगुर्डे, कळवण महिला तालुका अध्यक्ष शीतलताई महाजन, अजबराव पाटील, शिवाजी कासव, जयमाला खांडवी, नाना देवरे, प्रभाकर पाटील, लाला जाधव, बबन कोल्हे आदी मान्यवर उपस्थित होते. नेटवर्क मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश गायकवाड, पुनद खोरे, कळवण.
आज आपल्याला तिथे जाऊन बसायला आवडायला होतं, कारण आपली माणसं नाहीये तिथं. जर त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाची माणसं जाऊन बसली, पदावर गेली, तर तुम्हाला देखील त्या ठिकाणी माना सन्मानानं जाऊन बसता येईल. बसता येईल का नाही? मग मान सन्मान पाहिजे असेल तर आपली माणसं निवडून द्या, ही एकच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर मी
त्याचे मदत मिळत नाहीये. कागदावर 1000 कोटी, 2000 कोटी, 15 कोटीच्या घोषणा होत आहेत, पण तसं अजून लोकांमध्ये नाहीये. याचा नक्की आपण लोकांमध्ये जाऊन प्रचार करा. काँग्रेस पक्षाने आजपर्यंत तुम्ही जसं म्हणाले टाचणी तयार होत नव्हती, आता हेलिकॉप्टर, विमानापासून कॉम्प्युटर, मोटरगाड्या तयार व्हायला लागलेल्या आहेत. कारण नेहरूजींची दूरदृष्टी होती. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी परवा नाशिकला बैठक घेतली. उत्तर महाराष्ट्रातल्या पाचही जिल्ह्यातले प्रमुख पदाधिकारी त्या मीटिंगला होते. त्यांनी त्याप्रमाणे नाशिक जिल्ह्याची संपूर्ण जबाबदारी प्रभारी म्हणून माझ्याकडे सोपवलेली आहे आणि त्याच्यामध्ये चांदवड आणि कळवण सुद्धा मला दिलेलं आहे.